वाढदिवस म्हटलं की शुभेच्छा द्यायला येणारे येताना सहसा हारतुरे, पुष्पगुच्छ आदी घेऊन येत असतात. पण या गोष्टी थोड्याच कालावधीपुरत्या टिकतात. त्याचबरोबर आलेल्या प्रत्येक पाहुण्याला नाश्ता किंवा जेवण देताना बऱ्याचदा पत्रावळ्या किंवा प्लॅस्टिकच्या प्लेट्सचा वापर केला जातो. यावर विचार करून कोल्हापुरातल्या एका पर्यावरणप्रेमी माजी जिल्हा परिषद सदस्याने आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे. त्यांनी भेटवस्तू म्हणून हारतुरे पुष्पगुच्छ स्वीकारण्याऐवजी ताटवाटी स्वीकारून अनोखा उपक्रम राबवला आहे. पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फ ठाणे या गावचे माजी जिल्हा परिषद सदस्य असलेल्या प्रकाश सर्जेराव पाटील यांचा काही दिवसांपूर्वी वाढदिवस साजरा झाला. मात्र अजूनही त्यांच्या वाढदिवसाची चर्चा पंचक्रोशीत आहे. दरवर्षी वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला येणाऱ्यांना त्यांनी यावेळी पुष्पगुच्छ न आणण्याचे आवाहन केले, तर त्याऐवजी पर्यावरणाला हातभार लावत गावात प्लास्टिक मुक्ती करण्यासाठी एक ताट आणि वाटी आणण्यास त्यांनी सांगितले. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत शुभेच्छुकांनी दिलेल्या तब्बल 1000च्या वर ताटवाट्या जमा झाल्या आहेत.
आजपर्यंतच्या माझ्या वाढदिवसाला आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यामध्ये रक्तदान, वृक्षारोपण, कापडी पिशव्या वाटप असे बरेचसे आपण उपक्रम राबवले. पण चालू वर्षी मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी पर्यावरणपूरक वाढदिवस व्हावा म्हणून प्लास्टिक मुक्तीसाठी आणि गावाच्या आरोग्यासाठी हार, बुके किंवा अशा तत्सम वस्तू न आणता त्याच्याऐवजी एक ताट आणि एक वाटी आणून द्यावं असं लोकांना आवाहन केलं. ह्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून साधारणतः 1237 इतकी ताटवाटे आपल्याला जमा झालेत. ह्या ताटवाट्याचा उपयोग आपण गावातील भोजनावळीसाठी आपण करणार असून हे सर्व आपण मोफत देऊन प्लास्टिक मुक्तीचा एक चांगला उपक्रम आपण हातात घेतलेला आहे.
या जमा झालेल्या ताटवाट्यांचा वापर यापुढे गावात होणाऱ्या भोजनावळीसाठी मोफत गावकऱ्यांना करता येणार आहे. त्यामुळे समारंभाचा खर्च तर कमी होईलच, त्याचबरोबर पर्यावरणाला देखील हातभार लागणार आहे. प्रकाश पाटील यांनी आपला वाढदिवस रिंगण सोहळा आयोजित करून साजरा केला. त्याचबरोबर गावातील सर्व वारकऱ्यांना शाल आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मानही त्यांनी केला. दरम्यान पर्यावरण वाचवण्यासाठी नुसत्या घोषणा देण्याऐवजी कृती करून दाखवल्यामुळे प्रकाश पाटील यांचे पंचक्रोशीसह जिल्हाभरात सर्वत्र कौतुक होत आहे. Saiprasad Mahendrakar, News18 Lokmat, Kolhapur.